माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी श्री रामदेव बाबांची महाआरती. अहिल्यानगर हिंदू मोची समाज सेवा संघ, जिनगर महिला मंडळ यांच्या वतीनं महाआरती. माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती अचानकपणे बिघडली असून तातडीनं सुधारणा व्हावी यासाठी अहिल्यानगर हिंदू मोची समाज सेवा संघ आणि जिनगर महिला मंडळाच्या वतीनं श्री रामदेव बाबा मंदिरात महाआरती करत साकडे घातले. लाडके अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत तातडीनं सुधारणा होऊन नगरकरांच्या सेवेसाठी लवकर बरं व्हावं अशी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. यावेळी अरुणाताई गोयल, प्रमिला गोयल, ज्योती गोयल, ओमप्रकाश बायड, देवीचंद बायड, मनोहर चव्हाण, चंदन पवार, श्याम गोयल, अमित सोनग्रा, रामेश्वर चव्हाण आदींसह समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप हे आपल्या कुटुंबातील व्यक्ती असल्यासारखे वाटतात. नेहमीच आपल्याशी चर्चा करीत असताना आदराने विचारपूस करत असतात. तसेच नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचंही काम करतात. काका आणि आमचा गेल्या अनेक वर्षांपासून जुना परिचय आहे. त्यांच्याबाबत आपलेपणाची भावना आहे. त्यांच्या प्रकृतीत तातडीनं सुधारणा व्हावी यासाठी श्री रामदेव बाबा मंदिरात महाआरती करण्यात आली अशी माहिती अरुणा गोयल यांनी दिली.
सर्वांचे लाडके माननीय श्री आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृती सुधारणेसाठी आम्ही आज रामदेव बाबांना साकडे घातले आहे की त्यांची प्रकृती लवकरात लवकर चांगली व्हावं आणि ते पुन्हा लोकांमध्ये मिसळून लोकांचे कार्य करावे. आम्ही तर 2-4 महिनेच झाले त्यांच्या सानिध्यात येऊन, पण असं वाटत होतं की ते जसे आमचे फॅमिली मेंबर आहेत आणि त्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिले. तर आम्हाला असं वाटतं की आमच्या काकांना दीर्घ आयुष्य लाभो आणि ते लवकरात लवकर आमच्या समोर उभे राहावं आणि त्यांची प्रकृती खूप चांगली होऊन ते पुन्हा नगरमध्ये त्यांचं आगमन होऊन सगळ्या जनतेला त्यांचा आशीर्वाद, त्यांचे कार्य, त्यांचं लोकांवर प्रेम त्यांना पाहायला मिळो, एवढीच रामदेव चरणी प्रार्थना.
आपल्या नगर शहराचे लाडके आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती लवकरात लवकर चांगली व्हावी हीच आम्ही रामदेव बाबा चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या सर्व जिनगर समाजातर्फे आम्ही त्यांना बाबा रामदेवजींना साकडे घालतो आणि आम्ही जर बाबांनी तर त्यांची प्रकृती चांगली सुधारणारच आणि गोमातेच्या कृपेने बी त्यांची तब्येत चांगली सुधरेल ही आम्ही गोमातेच्या चरणी बी.
साहेब श्री अरुण काका जगताप यांच्या प्रकृती व्यवस्थित व्हावी व त्यांना ईश्वर भरपूर आयुष्य देवो, जेणेकरून ते आमचे लाडके काका अरुण जगताप हे लोकसेवा करो व त्यांची कीर्ती अख्ख्या महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर पोहोचो अशी आम्ही रामदेवजी चरणी प्रार्थना करतो व त्यांची आयु, त्यांचं आयुष्य भरपूर व्हावं अशी देवाचरणी प्रार्थना करून अशी विनंती आम्ही देवाचरणी करतो की त्यांना देवाने भरपूर आयुष्य द्यावं, त्यांची प्रकृती चांगली करावी, जेणेकरून आमचे लाडके काका अरुण काका जगताप हे पुन्हा आमच्यामध्ये येऊन लोककार्य करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.